स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये दरवर्षी पारंपरिक पद्धतीनं शिवतीर्थ ते गांधी पुतळ्यापर्यंत रस्त्याच्या मधोमध पाच दिवस दिवाळी बाजार भरवला जातो. या अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच इथं याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेची दखल घेऊन या ठिकाणी बाजार भरवता येणार नाही असा निकाल न्यायालयानं दिलाय आणि याचिका निकाली काढली. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इचलकरंजी शहरामध्ये हा पारंपरिक सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शहरामध्ये शिवतीर्थ ते गांधी पुतळा दरवर्षी दिवाळी बाजार पाच दिवस भरतो. या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी व्यापार करण्यासाठी येत असतात. शहराच्या मध्यभागी हा बाजार भरवला जात असल्यामुळं गेल्या काही दिवसांपूर्वी बाजारामध्ये एका दुकानाला आग लागली होती आणि अग्निशामक गाडीला जाताना मोठा अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळं दिवाळीचा बाजार भरत असल्यामुळं वाहनांना ये जा करण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होत असतो. याच अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच या ठिकाणी याचिका दाखल करण्यात आली होती. याची दखल घेऊन आणि सुनावणी होऊन शिवतीर्थ ते गांधी पुतळा जो रस्त्याच्या मध्यभागी दिवाळी बाजार भरतो या ठिकाणी तो भरवता येणार नाही असा निकाल सर्किट बेंचच्या न्यायालयाने दिला आहे. तसंच इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनानं बाजार मध्यभागी भरवू नये यासाठी पथक नेमावं आणि काळजी घ्यावी. महापालिका आणि पोलीस प्रशासनानं मिळून जर कोणी अडथळा निर्माण करत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. या निकालाकडं सर्व व्यापाऱ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. या निकालामुळं छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना धक्का बसला असून आता बाजार भरवायचा कुठं असा व्यापाऱ्यांसमोर प्रश्न निर्माण झालाय. पण महापालिकेनं याच्या अगोदर बाजार भरवता येणार नाही असे आदेश काढले होते, पण त्या आदेशाकडं व्यापाऱ्यांनी दुर्लक्ष केलं होतं. हा बाजार थोरात चौक, खवरे मार्केट, जिम्नॅशियम मैदान, वेदभवन मैदान या ठिकाणी भरवण्यात येणार का आणि व्यापारी त्याला साथ देणार का? न्यायालयाचा अपमान होणार नाही याची काळजी सर्वांनी घेणं गरजेचं बनलंय. त्यामुळं यंदाचा दिवाळी बाजार रस्त्याच्या मधोमध भरणार नाही. यामुळं पन्नास वर्षांची परंपरा खंडित होणार असल्याचं दिसून येते. याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच कोल्हापूर यांनी निकाली काढली आहे.